अंजली चितळे मॅडम, संगीतकार श्री अजय नाईक सर आणि रवींद्र भवनचे उपाध्यक्ष श्री मनोहर बोरकर सर. सर्वांना विनंती आहे की त्यांनी वसंत बहार या कविता संग्रहाचा लोकार्पण करावा. वसंत बहार, वसंत बहार रंग भरीत येतसे पहा, बहरल्या दिशा दहा. वसंत बहार रंग भरीत येतसे पहा, भरल्या दिशा दहा. कोकिळ ही उपवनात, कोकिळ ही उपवनात अमृत मधुर गीत गात आहे. कोकिळ ही उपवनात अमृत मधुर गीत गात आहे आणि रम्य दिवस चंद्र रात तयार झाली आहे.